फायनली गडबडीत आपण श्री क्षेत्र गोंदवलेच्या जवळ आलेलो आहे. तर चला, आपल्याला मंदिरात जायचं आहे. राहुल देशपांडे यांचा कार्यक्रम आता लगेच होणार आहे.
विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. माता विठ्ठल, पिता विठ्ठल, पिता विठ्ठल, माता विठ्ठल, गुरु विठ्ठल, गुरुदेव. कळी काळा पाड नाही, पाड नाही, म्हणून कळी काळा, कळी काळा म्हणून. विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा, विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा, विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल क्षेत्र विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. धीर धरी धीर धरी धीर धरी. होसी का भयकंपित, होसी का भयकंपित, धरिसी का शंका. वेदा नाही नाही कळला कळला, वेदा नाही नाही कळला कळला, वेदा नाही नाही कळला कळला, वेदा नाही, वेदा नाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. मुके ठाकले भीमे काठी, उभा राहिला भावसावयव, उभा राहिला भावसावयव, जणू की पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा कानडा. हा नाम्याची खीर चाखतो, हा नाम्याची आ आ हा नाम्याची, हा नाम्याची, हा नाम्याची, हा नाम्याची, हा.
तर इथल्या मंदिराची सर्व माहिती, इथं काय पूजापाठ आहेत, अन्नदान कसं आहे आणि इथं कोणते मंडप आहेत, काय विशेष गोष्टी आहेत, या सर्व गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, कमेंटमध्ये जय श्रीराम लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय श्रीराम.